मुंबई गोवा महामार्ग चौपदरीकरणाचे भूमिपूजन होण्याआधीच कुडाळमध्ये रणकंदन पेटले आहे. कार्यक्रमाला सुरुवात होण्याआधी भाजप, शिवसेना आणि राणे कार्यकर्त्यांमध्ये घोषणायुद्ध पेटले. एकीकडे हे घोषणायुद्ध सुरू असताना दुसरीकडे राणे समर्थक दत्ता सामंत, सतीश सावंत, रणजित देसाई, संदीप कुडतरकर, संदीप साटम, राकेश परब यांना सभामंडपात येताना पोलिसांनी रोखल्याने पोलीस आणि राणे समर्थकांमध्ये शाब्दिक युद्ध पेटले. शाब्दिक हुज्जत घालणाऱ्या राणे समर्थकांना पोलिसांनी ताब्यात घेत स्थानबद्ध केले. कार्यक्रम सुरू होण्याआधी कुडाळात पेटलेले हे रणकंदन.
भारत माता की वंदे, छत्रपती शिवाजी महाराज की. माझी सगळ्यांना विनंती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आपल्या सगळ्या देशभक्तांच्या नावाचा जय जयकार करा. मी सगळ्यांना विनंती करतो, शांत राहा. सगळ्यांचेच नेते महान आहेत, त्यामुळे माझी विनंती आहे सगळे शांत राहा.
पुढच्या 15-20 मिनिटांमध्ये या ठिकाणी कार्यक्रम सुरू होईल. माझी सर्व सन्माननीय अतिथी मंडळींना विनंती आहे की कोकणाच्या विकासाचा कार्यक्रम आज आहे, त्यामध्ये सगळ्या पक्षाला सामावून घेण्याची भूमिका महाराष्ट्र आणि केंद्र सरकारची आहे. आपल्या सगळ्या नेत्यांचा त्या ठिकाणी सन्मान ठेवला जाणार आहे, त्यामुळे कोणी या चिंता करू नये. आपल्या आपल्या जागी बसून घ्या सगळ्यांनी. 15-20 मिनिटात कार्यक्रमाला सुरुवात होईल. मागे गर्दी वाढत.
इकडे हात तरी जाणार. इकडे हात.